भाजपने आजवर दिलेले सर्व वचनं पूर्ण केली आहेत. लाडक्या बहिणींच्या पाठीशी भाजप महायुती सरकार खंबीरपणे उभा आहे. लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या 1500 रुपयात वाढ करून त्यांना महिन्याला 2100 रुपये देण्याचे वचन भाजपने दिले आहे. आजवरचे 7500 रुपये महिलांना मिळाले आहेत आणि भाजपचा ट्रॅक रेकॉर्ड पाहता महिलांना यापुढेही 2100 रुपये मिळत राहतील याची शाश्वती आहे. कुटुंबांना अन्नपूर्णा योजनेतून मिळणारे गॅस मोफत सुद्धा मिळणार आहेत आणि याच्या पुढे सुद्धा ते सुरू राहणार आहेत. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याचे वचन भाजप सरकारने दिलं आहे. शिवाय शेतकऱ्यांना खरेदी केलेल्या खतावर टॅक्स सरकारकडून परत मिळेल. सरकार MSPच्या रकमेवर 20% अनुदान तर किसान सन्मान निधीची रक्कम 12,000वरून 15,000 रुपये करण्यात आली आहे आणि भाजप महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं असल्याचं चित्र आपल्याला या संपूर्ण वचनामधून दिसून येतं. जर आपण पाहिलं तर मागच्या काही काळामध्ये भाजप सरकार महायुती सरकार सत्तेत आल्यापासून त्यांनी दिलेली संपूर्ण वचने आश्वासने पूर्ण केलेली आहेत. त्यामुळं आता सुद्धा 2024च्या निवडणुकामध्ये महायुती सरकारकडून महायुतीकडून दिलेली जी वचनं आहेत, आश्वासनं आहेत ती सुद्धा पुढच्या काही काळामध्ये भाजप जर सत्तेमध्ये आली, महायुती सत्तेमध्ये आली तर नक्कीच ते संपूर्ण आश्वासने वचने पूर्ण होतील याची सुद्धा शाश्वती राज्यातल्या जनतेला आहे. पण मात्र नेमकं या निवडणुकीमध्ये काय होईल, राज्यातली जनता महायुतीच्या पाठीमागं खंबीरपणानं उभी राहील का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.